लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, vidharbhaच्या दहा जागांची प्रत्येक बातमी दिवसभर ucn news वर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रामटेक येथील सभेत जनतेच्या अपेक्षा पूर्ण होतील असं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं आहे. मोदींवर जनतेचं प्रेम असल्यानं त्याचा फायदा महायुतीला या निवडणुकीत होईल असंही फडणवीस म्हणाले.
लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है. लोग उनको देखना चाहते हैं, लोग उनको सुनना चाहते हैं, कम से कम उनकी एक झलक मिल जाए, इस प्रकार की लोगों की अपेक्षा होती है. तो उनके आने से बहुत हम लोगों को फ़ायदा होगा. जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सब ने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला, वैसा ही जनसागर यहाँ पर भी देखने को मिलेगा. मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली, मी त्यांना फोन केला, कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत. वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो. ते मित्रच आहेत आमचे, त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला. निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो पण अपघात मात्र मोठा आहे आणि मला विश्वास आहे की maharashtraच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे. मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.